चंद्रकांत दादा तो भितरलाय त्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही प्रयत्न करून देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं त्या दिवशी घडी सगळ्यात जास्त भितरलाय बेट्याला चांगली बुद्धी द्या महाराष्ट्रामध्ये नारद मुनीच काम करतोय दिसायला देख नाही स्मार्ट आहे मला आगी लावायचं काम करतोय अरे से मेरा कोई वाचता नाही से मेरा कोई वाचता नाही पर मेरे से करोगे तो बचने का कोई नाही एखाद्या व्यक्तीवरती तुम्ही टीका टिप्पणी करू शकता अख ब्राह्मण समाजाला तुम्ही टार्गेट कस काय करू शकता काय रे काय अशी पद्धत आहे ही कुठली संस्कृती आहे मला म्हणले तिकडे यायचं नाही तिकडे यायचं नाही अरे मी काय असा नंगा फकीर माणूस आहे मी काय असा भेटो का अरे पर तुमची लायकी तुमची क्षमता तुमची पात्रता तर मला दम द्या ना तो एक खासदार तिकड झाला तिनं मला काहीतरी बोलला तिथं मी ऐकत पण नाही कुणाची भाषणं मी नरेंद्र मोदी साहेबांचं भाषण ऐकतो देवाभाऊंचं भाषण ऐकतो मी कुणाची भाषणं ऐकत नाही आणि तिथं आमचा आबा भानुशेता आला एकट्यानं दम भरला खासदार स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन बसलाय ह्याच्यावरती केस दाखल करा एक पोरग आमचं आटपाडीचं ज्याचा अडोतीस किलो वजन असेल तो पोरग तुम्हाला लढत आहे तुम्ही मला कशाला नळाच्या भानगडीत पडताय मला तुम्ही नळाच्या भानगडीत करू नका आणि मला तुम्ही असं समजू नका की गोपीचंद आम्ही शिव्या दिल्या तर मी गावात आलोय रे आम्ही इटीदांडू खेळताना गजगाई खेळताना आमच्या गट्ट्या खेळताना सुरफाट्या खेळताना कबड्ड्या खेळताना पोरं आहे म्हणून शिव्या देतच होती की आम्हाला त्यात काय तुम्ही स्टेजवरनं देता एवढंच आम्हाला माहित आहे ना आणि गावात काय रे गावात सहज माणूस म्हणतो रे कुणाचं पोर आहे रे याला कुणी काढलाय रे सहज म्हणतात तुम्ही पण ऐकलंय सहज गावामध्ये चर्चा होते मी काय असा माझा हेतू नव्हता माझा तसा कुणाला दुखावण्याचा हेतू नाही अरे तुमचं कृत्य काय आहे तुम्ही करताय काय चंद्रकांत दादा तो भितरलाय त्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही प्रयत्न करून देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं त्या दिवशी घडी सगळ्यात जास्त बितरला आहे हा हिंदू विरोधी आहे आता चंद्रकांत दादांचे सक्त आदेश मला होते तिकडं चला हार घालायला दादांचा आदेश मी मोडू शकत नाही माझी इच्छा नसताना सुद्धा मी दादा म्हणलं चला गेलो मग आता म्हटलं काय करावं मी प्रार्थना केली तिथं त्यांच्या वडिलांच्याकडं की या बेट्याला चांगली बुद्धी द्या ह्या बेट्याला चांगली बुद्धी द्या महाराष्ट्रामध्ये नारद मुनीचं काम करतोय दिसायला देखनाय स्मार्ट आहे मला आगी लावायचं काम करतोय हिंदूच्या विरोधामध्ये भूमिका घेतोय आणि बहुजनांच्या डोक्यावरती पाय ठेवतोय बहुजनांच्या वरती अन्याय करतोय तो बहुजनांच्या वरती अन्याय केला नाही पाहिजे असा आशीर्वाद त्याला द्या त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडा अशी विनंती मी त्यांच्याकडे आता केलेली आहे हे नाही चालणार ना रे असं हे कसं काय होतंय तुम्ही मला समजू नका की व्यक्त आहे अरे दुश्मनी से मेरा कोई वाचता नाही से मेरा कोई वास्ता <प्रावागा> नाही पण माझ्या पार्टीच्या नेतृत्वाबद्दल तुम्ही बोलाल तर माझी तळपायेची आग मस्तकामध्ये जाते कारण माझ्या पार्टीने या महाराष्ट्राच्या कल्याणाचं काम केलं आहे या पार्टीनं महाराष्ट्रामध्ये दुष्काळ मुक्त करण्याचं काम केलं आहे महाराष्ट्राला अरे आपण ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यातली तुम्ही अवस्था बघा जत कवटे मंगळ तासगावचा पूर्व भाग मिरजचा पूर्व भाग खानापूर पूर्वीच आताच भवानी नगर ज्याला आपण म्हणतो आहे कडेगाव पलूस तिकडचा पलीकडचा मान खटाव कोरेगाव फलटण तिकड मंगळवेडा सांगोला माळशिरतचा अलीकडचा दक्षिणेकडचा भाग लांबच मी सांगत नाही काय अवस्था होती तिकडं शिराळ्याचा भाग वाकुटे बुद्रुक योजना तुमची का नाही पैसे दिले तुम्ही तुम्ही तर जलसंपदा खात्याचे मंत्री होता तुम्हाला पैसे देता आले नाहीत का नाही देता आले कारण तुमची भावना नाही अरे इथून आठशे किलोमीटर नागपूर आहे तिथला मुख्यमंत्री आमचा दुष्काळ मिटवतोय मराठवाड्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड सारखी योजना आणतोय विदर्भातल्या तिथल्या लोकांच्यासाठी नदी जोडचा प्रकल्प आणतोय हा नेता काम करणारच ना तुम्ही ब्राह्मणांना शिव्या देता पृथ्वीराज भाई यांनी इथं विषय काढला ब्राह्मणांना शिव्या टार्गेट एखादं कोणी बोललो फोनवर शिव्या का रे ब्राह्मणाला तुम्ही समाजाला कश काय शिव्या देऊ शकता एखाद्या व्यक्तीवरती तुम्ही टीकाटिपणी करू शकता अख ब्राह्मण समाजाला तुम्ही टार्गेट कसं काय करू शकता काय रे काय अशी पद्धत आहे ही कुठली संस्कृती आहे कुठले हे संस्कार आहेत तुमचे एखाद्या समाजाला तुम्ही शिव्या देता आणि हे खपवून घेतलं जाणार नाही एवढा ब्राह्मणावरती का राग आहे रे काय तुमच्या शेजारी मुक्कामी होता काय ब्राह्मण काय एवढं तुम्हाला राग येतोय अडचण काय परत मला गोपीचंदची तुम्� जीभ घसरली काल मी काय म्हणलो काल मी म्हणलो मला हे गोप्या म्हणले तुम्ही सगळ्यांनी ऐकलं की या चौकात गोप्या म्हणले सगळ्या टीव्हीवरती दाखवलं मी बोललो गोपीचंद पळकरची जीभ घसरली गोपीचंद पळकर सुसंस्कृत नाही गोपीचंद पळकरचे संस्कार बरोबर नाहीत ठीक आहे तुम्ही माझ्यावरती बोलला अरे मी पण लोकांतनं निवडून आलोय ना तीन लाख लोकांचं नेतृत्व मी करतोय ना मग मला व्यासपीठावरती एखादा गोप्या म्हणत असेल आया बहिणीवरती मला शिव्या देत असेल तर त्याची महाराष्ट्रामध्ये चर्चा का नाही झाली म्हणजे कोणतरी एखादा मोठा पाटील एखादा मोठा प्रस्थापित घराण्यातला असला तर त्याची आब्रू वेगळी आहे आणि दुसऱ्या आमदाराची किंमत वेगळी आहे का त्याच्यावरती का नाही चर्चा सत्र झाली त्याच्यावरती का नाही डेबिट झाली त्याच्यावरती का नाही स्पेशल रिपोर्ट झाले आणि म्हणून मग मी म्हणलो जर तुम्ही मला गोप्या म्हणणार असाल तर मी तुम्हाला साहेब कसं काय म्हणेल मी नाही नाही म्हणू शकत मी साहेब नाही म्हणू शकत तुम्ही जर मला अहो म्हणाल मी तुम्हाला काहो म्हणेल तुम्ही जर मला आरे म्हणाल मी तुम्हाला का रे म्हणेल तुम्ही जर माझ्या एक कानाखाली दिली तर मी दोन दिन माझा स्वभाव आहे एका बाजूनं संस्कार होणार नाहीत दुसऱ्या बाजूनं पण झाले पाहिजेत आणि म्हणून ही इशारा सभा त्यासाठी आहे तुम्ही जर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती जर टीका टिप्पणी खालच्या लेवलला गेली तर त्याच्या दुप्पट खाली जाऊन मी तुमच्यावरती टीका टिप्पणी करेल मग ते संस्कार बिंस्कार मला काही गरज नाही मला त्या संस्कृतीचं काही देणं घेणं नाही तुमचे महाराष्ट्राची तुम्ही काय काय ठेकेदार आहे का रे महाराष्ट्राचे तुम्ही काय बाप लागून गेला का महाराष्ट्राचं महाराष्ट्र म्हणजे तुम्ही नाही आहे हे जे महाराष्ट्रातली शंभर सवाशे घराणी प्रस्थापित जी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये काम करतायत ते म्हणजे महाराष्ट्र ही जी त्यांच्या डोक्यात संकल्पना आहे ती पहिली त्यांनी काढून टाकावी महाराष्ट्र म्हणजे अठरा पगड जाती आहेत महाराष्ट्र म्हणजे बारा बलुतेदार आहे महाराष्ट्र मध्ये तीनशे से सेहेचाळीस च्या जाती आहेत महाराष्ट्र मध्ये मागासवर्गीय समाज आहे महाराष्ट्र मध्ये आदिवासीच्या त्रेचाळीस मुख्य जाती आहेत आणि एकशे पंच्याऐंशी उपजमाती आहेत महाराष्ट्र मध्ये गरीब मराठा आहे महाराष्ट्र मध्ये ब्राह्मण आहे महाराष्ट्र मध्ये जैन आहे असा विशाल महाराष्ट्र आहे तो कुठल्या शंभर पन्नास घराण्यामध्ये वाटून घेतलेला महाराष्ट्र नाही आणि त्यामुळं तुम्हाला जरी वाटलं माझी संस्कृती खराब आहे आणि तर तुम्ही त्याच्या बद्दल काय म्हणायचे मला मला त्याचं काही देणं घेणं नाही आहे मला माहित आहे ना मी कशासाठी काम करतो मी लोक माझ्यासाठी काय येतात मी काय माझी संस्कृती खराब असतील तर लोक माझ्याकडे येतील का चंद्रकांतदा तुम्ही काय बोलता रे का जोड्यान हाणू का तुम्हाला मी हनू का कुणाच्या वॉर रूम आहेत कुणाच्या वॉर रूममध्ये पाचशे लोक आहेत आता मी काल तर रोहित पवार ना तू बोलतोय आज मीडियामध्ये की ते धीरोबा बन आहे आणि त्यांचे काय बोलावं त्यांनी तिथं ठरवलं पाहिजे अरे काटेवाडी गावामध्ये बिरोबाचं मंदिर आहे काटेवाडी गाव, गाव। का <laughs> हे शरद पवारांचं गाव तिथं बिरोबाचं मंदिर आहे आणि ह्या नातवाला ते बिरोबाचं मंदिर आहे का भैरोबाचं मंदिर आहे हे माहीत नाही आणि मला बिरोबानं सांगितलंय मला बिरोबाने सांगितलंय हे माजलेले प्रस्थापित एकदा माझ्या दारात आणून काप माजलेली बोकडा मी बिरोबाला कापतो तसे हे जातीयवादी मस्तवाल हे माझ्या समोर कापले पाहिजेत मग मी बिरोबाचं ऐकणार मी तुमचं कसं काय ऐकणार मी बिरोबाचंच ऐकणार ना आणि त्यामुळं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत संस्कार आणि संस्कृती कुणी शिकवावी जे हिंदू धर्माला मानतात संस्कार आणि संस्कृतीवरती कुणी बोलावं जे प्रभू रामचंद्राला मानतात संसार आणि संस्कार आणि संस्कृतीवरती कुणी बोलावं ज्यांना कुलदैवत आहे कुलदैवताला जातात ज्यांना कुलदेवी आहे कुलदेवीला जातात अरे तुमचे कसले संस्कार तुम्ही एकादशीला मटण खाणार तुम्ही चिकन खाऊन दगडू शेटला आरतीला जाणार तुम्ही म्हणणार की आमच्या पांडुरंगाला मटण चालतंय तुम्ही संकष्टीच्या दिवशी कोंबड्या कापून खाणार असल्याला मला संस्कार आणि संस्कृती सांगायची गरज नाही जे हिंदूंच्या विरोधामध्ये आहेत जे हिंदूंच्या विरोधात भूमिका घेतात त्यांच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेणार आणि त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्याला मला सांगायचं आहे तुम्ही मला खूप पाठिंबा दिला या सगळ्या विषयामध्ये चंद्रकांत दादांचा देवाभाऊंचा अधिकार आहे माझे कान पकडायचा मी त्याविषयी काहीच नाही त्यांना फुल अधिकार आहे पण राष्ट्रवादीवाला जरा मला नुसता अरे तुरे बोला तर मला अजिबात चालत नाही